नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Banaमध्ये आपले स्वागत. आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे वारंवार पक्ष बदलण्यात माहीर आहे. चिखलीकरांचा राजकीय प्रवास चिखली ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून सुरू झाला. ते लोहा कंधार मतदारसंघाचे तीन वेळा आमदार तर नांदेड लोकसभा मतदारसंघाचे एक वेळा खासदार असा राहिला आहे. आजपर्यंत त्यांनी एका चिन्हावर कधीच निवडणूक लढवली नाही. आमदार चिखलीकर यांना वारंवार का पक्ष बदलावे लागतात या संदर्भात सत्ता आणि चिखलीकर समीकरणातील राजकीय स्टोरी पाहणार आहात. तर पाहूया सत्ता आणि चिखलीकर राजकीय स्टोरी.
मध्ये मी प्रवेश करून जवळपास दीड पावणे दोन वर्ष झालेले होते. राष्ट्रवादी पक्षामध्ये मला थोडंसं गुदमरल्यासारखं झालं आणि मोकळा श्वास घ्यावा या भावनेने मी शिवसेनेमध्ये आज सर्वांच्या साक्षीनं प्रवेश करीत आहे. आज शिवसेनेमध्ये मी बिनशर्त प्रवेश केलेला आहे.
आतापर्यंत चार पक्ष बदलून आलो. आता माझ्यासाठी पक्ष बदलायचं नाहीये, पण मी एक धोरण घेतलंय, जीना यहाँ मरना यहाँ.
प्रताप पाटील चिखलीकर हे राजकारणातले चातक पक्षी म्हणून ओळखतात. जसं चातक पक्षाला पावसाचा अंदाज लागतो, तसंच प्रताप पाटील चिखलीकर यांना सत्ता कोणाची येणार आहे याचा एक प्रकारे अंदाज लागत असतो. दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या ज्या वेगवेगळ्या निवडणुका झालेल्या आहेत या संदर्भातला जर आपण त्यांच्याविषयीचा आढावा जर पाहिला तर त्यांनी प्रत्येक वेळेला सत्तेच्या बाजूने राहण्याचा एक प्रकारे निर्णय घेतला आहे. अनेक त्यांना काही पक्षामध्ये, काँग्रेस सारख्या पक्षामध्ये त्यांच्यावर अन्याय झाला असेल ठीक आहे, परंतु शिवसेना आणि भाजपामध्ये काम करताना त्यांच्यावर कुठेही अन्याय झाला नाही. परंतु असं असतानाही त्यांनी पक्ष सोडला. या संदर्भामध्ये आपण त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी आपण त्यांच्या आढावा घेणार आहात. नमस्कार, मी माधव भालेराव. प्रताप पाटील चिखलीकर हे जिल्हापंच पदापासून आमदार आणि खासदार होण्याचा त्यांनी बहुमान मिळवला. आता त्यांचं स्वप्न आहे मंत्री होण्याचं. काँग्रेस पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवण्याची त्यांनी जोरदार तयारी केली होती. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. काँग्रेसमध्ये काम करत असताना दोन हजार चारला त्यांना उमेदवारी मिळाली नाही, हा त्यांच्यावरचा अन्याय आहे हे सर्व समजू शकता. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि सर्वांच्या साथीने त्यांनी दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडूनही आले. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीमध्ये ते आमदार राहिले. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या आघाडीचं सरकार होतं. अपक्ष आल्यानंतरही त्यांनी सत्तेसोबत जाणं पसंत केलं आणि विलासराव देशमुख यांना जवळीक करून काँग्रेसला त्यांनी जाहीर पाठिंबा दिला.
विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या जवळीक गेले. जसं आता त्यांच्या विलासराव देशमुख यांच्या गळ्यातले एक प्रकारचे ताईत बनले. असं असताना दोन हजार नऊची विधानसभेच्या निवडणुकीला त्यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी भेटेल असं जवळपास निश्चित होतं आणि मधल्या काळामध्ये त्याच काळामध्ये विलासराव देशमुख यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि अशोकराव चव्हाण हे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस कुठेतरी प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण हा वाद जनतेसमोर आला. ज्यावेळेस अशोकराव चव्हाण हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेसही प्रताप पाटील चिखलीकर यांनी सत्तेत राहण्याचंच ठरवलं आणि अशोकराव चव्हाण यांना पाठिंबा दिला. परंतु दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर असतानाही हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ सोडला आणि शंकरअण्णा धोंडगे यांना त्यावेळी उमेदवारी देण्यात आली. पुन्हा त्यावेळेस काँग्रेस पक्षाने प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावर अन्याय केला हे मान्यच करावे लागेल. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी लोकभारतीकडून निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये थोड्याफार मताने त्यांनी पराभूत झाले. शंकरअण्णा धोंडगे हे आमदार झाले. चार वर्षाचा कार्यकाल गेला आणि दोन हजार तेराच्या दरम्यान त्यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षात प्रवेश केला. कारण त्यावेळेस सत्ता ही आघाडीची होती आणि आघाडीच्या बाहेर राहून आपले काम होणार नाहीत ह्या हिशोबाने त्यांनी अजित पवारांना लोहा येथे आणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि आपली कामे करून घेतली, हे वास्तव आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार चौदाला ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लढवल्या होत्या, एक वर्ष अगोदर आलेल्या प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस सोडण्याचा निर्णय त्यांच्या डोक्यात आला, कारण त्यावेळेस आघाडीच्या विरोधात लाट होती आणि हे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या लक्षात आलं की येणारं सरकार हे युतीचं असणार आहे आणि त्यांनी एका वर्षाच्या आत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांना सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेमध्ये प्रवेश केला असताना दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रताप पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिली. दोन हजार चौदा साली शिवसेना आणि भाजप यांची युती झाली नाही, स्वातंत्र्य लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळेस भाजपाकडून ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे यांनी निवडणूक लढवली आणि शिवसेनेकडून प्रताप पाटील चिखलीकर यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये मोठ्या तफावताने प्रताप पाटील चिखलीकर हे आमदार झाले झाले त्यावेळेस वेगवेगळे लढलेले शिवसेना आणि भाजप हे एकत्र येऊन त्यांनी सत्ता स्थापना केली. परंतु भाजप आणि शिवसेना यांच्यातला अंतर्गत जो वाद होता तो वाद कुठेतरी वाढत चालला होता आणि शिवसेनेला म्हणावं तसं भाजप वागणूक देत नव्हती. प्रताप पाटील चिखलीकर यांच्या लक्षात आले की आता शिवसेनेचा आमदार असलो तरीही भाजप शिवसेनेला जास्त महत्व देत नाही, म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना त्यावेळेस जवळीक केलं.
शिवसेनेचे आमदार असतानाही त्यांनी भाजपचं काम चालू करायला चालू केलं आणि महानगरपालिकेमध्ये उघड उघड त्यांनी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलं. कालांतराने दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या निवडणुका लागल्या. प्रताप पाटील चिखलीकर यांचा शिवसेनेशी बंड बंडखोरी केली असल्यामुळे आरोप प्रत्यारोप झाले, ढोल बजाव आंदोलन झाले, राजीनाम्याच्या मागण्या झाल्या, अनेक राजकीय नाट्यमय त्यावेळेस घडले. परंतु प्रताप पाटील चिखलीकर यांनी त्यावेळेस राजीनामा दिला नाही. जेव्हा लोकसभा निवडणुका लागल्या त्यावेळेस पक्ष सोडणं हे बंधनकारक असल्यामुळे त्यांना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आमदारकीचा राजीनामा देऊन भाजपची उमेदवारी घेऊन लोकसभा निवडणूक लढवावी लागली. या लोकसभा निवडणुकीमध्ये अशोकराव चव्हाण विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर सामना झाला. कुणालाच वाटलं नाही की अशोकराव चव्हाण हे त्यावेळेस पडतील आणि प्रताप पाटील चिखलीकर हे विजयी होतील, परंतु त्यावेळेस मोदी नावाची प्रचंड लाट होती आणि त्या लाटेमध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे खासदार म्हणून लोकसभेत गेले आणि ते लोकसभेत गेल्यामुळे एवढ्या मोठ्या माजी मुख्यमंत्र्यांचा पराभव करणारे प्रताप पाटील चिखलीकर यावेळी ते जॉईंट किलर ठरले. प्रताप पाटील चिखलीकर आता लोकसभेचे खासदार होते आणि नांदेड जिल्हा हा भाजपचा त्यांच्याच ताब्यात होता, तेच नेतृत्व करत होते. त्यांना दोन हजार एकोणीस एकोणीसला लोहा कंधार मतदारसंघामधून प्रवीण पाटील चिखलीकर हे भाजपकडून निवडणूक लढवणार असल्याच्या जोरदार चर्चा झाल्या. त्या पद्धतीनं काम चालू झालं आणि हा मतदारसंघ निवडणुकीच्या वाटाघाटीमध्ये, युतीच्या वाटाघाटामध्ये हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला आला. त्यावेळेस शिवसेनेचे उमेदवार हे ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे यांना मिळाली. युती धर्म प्रताप पाटील चिखलीकर यांनी त्यावेळेस युती धर्म न पाळता त्यांनी आपले मेवणे श्याम सुंदर शिंदे यांचा छुप्या पद्धतीनं पाठिंबा प्रचार केला. या ठिकाणी युती धर्म पाळला गेला नाही. मुक्तेश्वर धोंडगे यांचा यावेळेस पराभव झाला, त्यांचे मेवणे विजयी झाले. आणि या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकर यांचे चिरंजीव आहेत प्रवीण पाटील चिखलीकर यांचं आमदार होण्याचं स्वप्न भंगलं. ज्या मेवण्याला श्यामसुंदर शिंदे यांना निवडून आलं त्यांच्यासोबतही चिखलीकर आणि श्यामसुंदर शिंदे यांचं जास्त दिवस टिकलं नाही. पाच वर्षे खासदारकी असल्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलं, लोहा कंधार मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं आणि सत्तेवर येणार अशी आशा दिसत होती. त्याच काळामध्ये अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन ऐनवेळी त्यांनी भाजपमध्ये आले आणि भाजपमध्ये आले असताना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अशोकराव चव्हाण प्रताप पाटील चिखलीकर एकत्र आल्यामुळे भाजपची ताकद वाढली असं चित्र दिसत होतं. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र उलट झालं आणि प्रताप पाटील चिखलीकर यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये आले. भाजपमध्ये आल्याच्या नंतरही प्रताप पाटील चिखलीकर यांना तेवढाच मान होता देवेंद्र फडणवीस यांच्यापाशी आणि असं वाटत होतं की ठीक आहे, लोकसभा हरवली पण लोहा कंधार मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर विधानसभा निवडणूक लढवतील असे चित्र स्पष्ट दिसत होते.
पण त्याच्यामध्ये एक झालं की कंधार लोहा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज आणि दलित जे वोटिंग आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि ही वोटिंग प्रताप पाटील चिखलीकर यांना मानणारी आहे आणि याच मतावर त्यांचा एक प्रकारे डोळा होता. या परिस्थितीमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये थोडंसं वातावरण वेगळ्या पद्धतीने बनलं की भाजपकडून निवडणूक लढवायची की अपक्ष लढवायची, हे चलबिचल चालू झालं. कैलासवासी वसंतराव चव्हाण हे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरोधात निवडून आले होते. त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागली. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा प्रताप पाटील चिखलीकर हे लोकसभेची पोटनिवडणूक लढवतील असे चित्र संपूर्ण निर्माण झाले. परंतु प्रताप पाटील चिखलीकर यांना पोट निव लोकसभेची पोटनिवडणूक लढवायचीच नव्हती, कारण त्यांचा लक्ष पूर्ण हे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघावर होतं की मला लोकसभाच निवडणूक लढवायची, तर पक्षश्रेष्ठीने हे पोटनिवडणुकीमध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिली असती, परंतु त्यांना लोकसभेची निवडणूक लढवायची नव्हती हे जवळपास त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलं होतं. त्यांनी जर आणखी ताकद जर वापरली असती की मला लोहा कंधार मतदारसंघामधून भाजपकडून लढवायची असती तर या ठिकाणी महायुतीकडून भाजपाची उमेदवारी ही प्रताप पाटील चिखलीकर यांना मिळाली असती, यात काही शंका नाही. परंतु या ठिकाणचा जो मतदार आहे, मुस्लिम आणि दलित मतदान मतदार जो आहे हा मतदार कुठेतरी दुखावला जाईल, कमळाला मतदार करणार नाही, यासाठी त्यांनी ऐन वेळेला निवडणुकीच्या दोन ते तीन दिवस अगोदर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आता इथं एक गंमत फार मोठी आहे, कारण ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांच्या समोर जी शपथ घेतली होती की मी खूप पक्ष बदलले आहेत, आता मला पक्ष बदलायचा नाही, कारण जीना ह्या आणि मरणा ह्या, असं त्यांनी जे वाक्य घोषित केलं होतं ते वाक्य कुठेतरी त्यांनी बाजूला सारलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रवेश केला. आपण जर आतापर्यंत त्यांनी जर प्रवेश केले जे जे प्रवेश बघितलेले आहे त्या त्यावेळेसमध्ये उद्धव ठाकरे ज्या शिवसेनेमध्ये ज्यावेळेस त्यांनी प्रवेश केला त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या गळ्यातलं मी ताईत आहे, विलासराव देशमुख यांच्या मी गळ्यातलं ताईत आहे, अजित पवार यांच्या गळ्यातलं मी ताईत आहे, असंच नेहमी बोलल्या जायचं. परंतु प्रत्येक वेळेला सत्ता आणि चिखलीकर हे समीकरण जुळलेले आहेत. प्रताप पाटील चिखलीकर हे पक्षाच्या पलीकडे जाऊन सत्ता कुणाची आहे, सत्तेत कुणाचं चालतंय हे जास्त यांच्याकडे लक्ष देतात. त्यांचे चिरंजीव प्रवीण पाटील चिखलीकर आणि मुलगी परिणीताताई देवरे हे आजही भाजपमध्ये आहेत. याचं एकच कारण आहे, महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्या मुख्यमंत्र्यांच्या जवळ राहण्यासाठी आपण यांनी आपला मुलगा आणि मुलगी हे भाजपमध्येच ठेवलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामधून अनेक जणांना प्रवेश देत आहेत, माजी आमदार पक्षामध्ये येत आहेत, परंतु स्वतःचे मुला मुलींना मात्र ते प्रवेश देऊ शकत नाहीत, कारण त्यांना देवेंद्र फडणवीस यांचा हात आपल्या डोक्यावर ठेवायचा. हे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. उपमुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे पक्षाचे जे प्रमुख आहेत अजित पवार यांना लोहा कंधार मतदारसंघामध्ये नांदेडमध्ये आणून स्वतःचं वजन वाढवून घेतलं. येणाऱ्या निवडणूक आज त्यांचे मुलगा आणि मुलगी हे भाजपमध्ये असल्याने स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये त्यांचे मुलं मुली हे राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करणार की भाजपचा प्रचार करणार, ही मात्र चर्चा चांगलीच रंगत आहे. आज आपण येथेच थांबू. आणखी पुढील अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या Hindvi Bana लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.